मस्त सकाळ सकाळचा नाश्ता पण आमचा आलेला आहे आणि दरम्यान सकाळचा वातावरण, क्लायमेट एक नंबर आहे. हेच तर मंडळी, आता दर्शन करून आल्यानंतर लगेच आम्ही निघालो एलेप्पीला जायला. इथून बरोबर 150 किलोमीटरचं अंतर आहे. 3-4 तास लागतील, 4 तास तर कुठेच नाही. तिथे गेल्यावर आपल्या हाऊस बोटची मजा घ्यायची आहे. चला तर मित्रांनो, डायरेक्ट जाऊ. आमची गाडी केली आणि हाऊस बोट केली तर तुम्हाला बरोबर त्याच्यामध्ये खाणं पिणं राहणं सर्व काय आहे तुम्हाला दाखविण्याच. 17 सीटर बस आहे आमची. त्यांनी 30,000 रुपये घेतले. जवळजवळ 900 किलोमीटरचं अंतर होतं आहे 30,000 रुपयाचा. आणि त्यात खाणं काय नाही. 150 किलोमीटर. म्हणजे अलेप्पीमध्ये आपण आलो आहे आणि हा बॅकवॉटर सगळा तुम्हाला बघत असाल. आणि अशा होड्या भेटतात. तर आमची मोठी आहे, शिकारी बदलते शिकारी या अशा होड्यांना. हे बघा ती कशी चालते बघा त्यात. तर अशी तुमची पण जाणार. आमची लई मोठी आहे, ही काय छोटी छोटी आहे. 4 तास लागतात आपल्याला त्रिवेंदीवरून, 4 तास लागतात तिथे यायला. तर 150 किलोमीटर अंतर पार करत आपण थेट पोहोचलो आहे. तर आमचे ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर थोडेसे पॉवर. तर फायनली एलेप्पीमध्ये दाखल आणि इथंच कुठं जवळ आमचं आहे हाऊस बोट आमची. नाकवा बोटीने फिरवायला का, नाकवा बोटीने फिरवायला का. चला हाऊस बोटवर जायला आपला थेट असा मार्ग आहे. यस, बरा झाला. तर मदिरा का भेटली नाही, त्यामुळे पोरांचा शाड झालेत शाड. आई भारी आल्या लागल्या बंदराला धक्क्याला बोटी लागल्या. कशा बोटी आहे बाबू, वा. प्रत्येक बोटीला नाव नंबर दिला आहे बरोबर व्यवस्थितरित्या. आपली बोट कुठं आहे ती? नाकवा, नाकवा कुठं आपला नाकवा बोटीवर. यस, पोचलेले हाऊस बोटवर. हा रूम आपल्याला असे भेटले, प्रत्येक एका रूममध्ये 4 चौघे जाऊ आणि AC रात्री लागेल आणि दिवसा रात्री लागेल नाही. हा असा बाथरूम तुम्हाला थेट बोटीमध्ये. शानदार शानदार शानदार, एक नंबर. यस, तर चाललं आहे, बघूया कसा हा भागते मग नाही का. <laughs> What a joke. पण फॅन वगैरे व्यवस्थितरित्या आहे इथं. आता तर थेट आता आपण वरती जाऊया. वरती कसे वाटते बोट बघूया वरून कसा.
किती बोला? 1670 काय?
1670, yes. Extra counter करायला लागतं, म्हणजे 15,000 म्हणजे बजेट झालं नाही, त्यामुळे 1670 म्हणजे जवळजवळ 20,000चा खर्च आम्हाला एवढा फिरायला आलेला आहे. जे तुम्ही आतापर्यंत जर व्हिडिओ बघितले असाल तर. तर फायनली आमची बोट निघाली आणि आले आले आम्हाला ज्यूस भेटलेला आहे. सूरजच्या सांगण्यापासून रील्स बनव, पण रील्स काय आपल्याला जमत नाही, आपण कॉमेडी रील्स बनवणार. यास असा बोटीच बोटी, बाबा बाबा,
Reality versus reality.
यामा यामा.
अरे बॅकवॉटर आहे, असं तर बॅकवॉटर आहे ना.
बॅक वॉटर असल्यामुळे पाण्याचा कलर असाच असेल.
खाडी नाही आहे, ही खाडी कुठं आहे?
<laughs> तर आमची ही बोट बरोबर 20,000 रुपये डील झालेली आहे. आजचा सकाळचा, आता दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता, परत रात्रीचं जेवण आणि सकाळचा नाश्ता, अशा डीलमध्ये ठरतं. आणि तुम्ही त्याने 22,000 सांगितलं, 20,000 फिक्स झालेला आहे. आणि हा रात्रभर आता दिवसभर आम्हाला फिरवेल, कुठे मार्केट, कुठे काय झाडाझुडा असेल ते दाखवेल, काय पॉईंट आता बघूया काय काय दाखवतो. आणि त्याच्यानंतर मग एका ठिकाणी थांबल कुठेतरी एका साईडला आणि तिथं झोपायचा, ह्याच बोटमध्ये झोपायचा. आणि झोपल्यानंतर सकाळी उठून परत इथं रिटर्न इथं जागेवर, असं आहे. तर प्लॅन हा असा असतो त्यांचा, प्रत्येकाचा हा सेम प्लॅन आहे. नाश्ता जेवणाचा सेम प्लॅन, फक्त पैसे थोडं कमी जास्त होतात. जशी बोट असेल तशी तर बघितलं तर ही बोट ठीक आहे, आम्हाला काय आवडली जाम बोट चांगले आहे, एवढे काही हे नाही. तर अशा बोटी ह्या तुम्हाला भेटतात. I I I I I पाण्यामध्ये नाही पाहिला तरी यो धीरा दाखवाल का, दाखवा बोटीनं फिरवाल का, बोटीनं फिरवाल का. पुन्हा का पुण्याला पाहिजे, पुन्हा पाहिजे. भाऊ या, भाऊ या, भाऊ या. जेवणाचा आधी सांगायला लागतं ना किती नॉनव्हेज आहेत किती व्हेज आहेत, मग तुम्हाला भेटते. व्हेज असं तरी भेटतं, नॉनव्हेज असं तरी. फक्त माणसं सांगायची किती पाहिजे. आता जर आम्ही चौघा जण व्हेज आहो, मंगळवार असल्यामुळे हा जेवण
जेवण आलू, बटाटा आणि भोपळा.
नॉनव्हेज असेल तर तुम्हाला मच्छी यांच्याकडे असेल ते ते देतात, तुम्ही फरमाईश करू शकत नाही कुठली पाहिजे आम्हाला ही अशी, मग तुमचा बजेट वेगळा असेल.
मला आता पवायला द्या फक्त, मग पैसा वाचतो.
पाणी बॉटल घे ना,
मला पवायचं आता यात.
मला पवायला द्या, मग पैसा वाचतो.
मग भाजी टाक तुम्ही.
जेवण खावण झाल्यानंतर थोडा वेळ अंतर म्हणजे आतमेच पाण्यामध्ये बोट बऱ्याच वेळ थांबवलेली आहे आणि थोड्या नंतर चालू करून थेट एका बेटावर आणलेली आहे, ब्रेड बेट वगैरे बघा. आणि इथं एक प्रकारे मार्केट आहे, तुम्ही मच्छी घेऊ शकता, खरेदी करू शकता बारीक सारीक. हे बघा, हे लागले धक्क्याला बोट लागले आहे. अशा प्रकारे इथून उतरायला लागतं धरून धरून, नो इश्यू. बरोबर इथं आम्ही उतरत आहोत. इथं काहीतरी दुकान आहे, तिथं मच्छी आहे आणि इथं थोडेसे कोल्ड्रिंक्स आणि थोडाफार चटकमटक आहे.
एवढे दिवस खायला 20 रुपयाला तर घेतले तुला.
चिंबोरे पण आहेत रे, चिंबोरे आहेत. हे बघ, कोलंबी आहे, प्रॉन्स आहे. हे बघ. बरोबर आपला जेवण झाला दुपारी, त्यानंतर आलेला आहे आपला थेट नाश्ता, चौकर आणि चहा. सर एन्जॉय संध्याकाळचा नाश्ता.
चाय पण भारी आहे.
बरोबर संध्याकाळचे 5:30 वाजले आणि आमची बोट नाखवाची बोट लागलेली आहे इथं. तर 5:30 वाजता त्यांनी लावली आणि सकाळी आता रात्री जेवून देऊन आणि आम्हाला सकाळी नाश्ता करून थेट परत आलो तिथंच. असे बांधतोय तो.
बरोबर दिसतात.
दिसत नाही, दिसत नाही, दिसत नाही, अंधार आहे चेहऱ्यावर, आधीच उजेड आहे तुझ्या चेहऱ्यावर.
मला त्याला व्हिडिओ काढायला बोलले
हे बघ, हे बघ, हे बघ, ह्याच्यात बघ.
ह्याच्यात पण काढ.
डान्स प्रॅक्टिस साठी आम्हाला चालू आहे का बघा. यस, एन्जॉय फुल चौका ग्रुप सब लावायच्या मस्त एन्जॉय करायचं आम्हाला आता.
येस, तर रात्री जेवण चपाती, पनीर, भेंडी आणि एक फरसबी आता अशी, आणि भात आणि नॉनव्हेजसाठी चिकन. रात्री जेवण एक नंबर. सर्वांना जेवण पडलेलं आहे, कारण जेवण घरच्यासारखं जेवण वाटतंय सगळ्यांना, त्यामुळे जो तो दाबून जेवत आहे. चला फायनली मी सुरुवात करते आणि जेवतोय. झोप जाम भारी झाली, अशी झोप व्हायला पाहिजे. एकदम गाद्या आहेत आणि मऊ मऊ आहेत. यस, बाहेरच दाखवतो तुम्हाला केरलाची सकाळ सकाळची.
शरीर जावायला आहे पाणी, शरीर जावायला
हे बघा कशी कायकिंग करतात इथं.
एक जण गेली ती बघितलं आता
सकाळी 7 वाजता बरोबर त्यांनी दोर काढलाय, बांधलेला इथं. संध्याकाळी तो 5 वाजता. सकाळी उठल्यापासून लोक हेच करतात इथं कायकिंग. हिशोब हा बघ बिल्डराला आलाय, हा बघ बाबू, बॉडी भारी आहे. कसले पलते बघ, प्रोफेशनल आहे वाटतं. गोवा बघ. हा
ॲथलेटिक्स.
ते सर नाकवाच्या बोट आता निघतंय थेट परत रिटर्न जायला. अण्णाने स्टार्टर मारून घेतले. मस्त सकाळ सकाळचा नाश्ता पण आमचा आलेला आहे. आणि दरम्यान सकाळचा वातावरण क्लायमेट एक नंबर आहे. चहा, सांबार आणि इडली,
पालेला आहे.
सांबार नाही, चटणी आहे ना.
चटणी इडली. ओके,
सांबार घेईल मग. नाही, सांबार नाही का?
तर येस, तर बरोबर 8 वाजता आपली बोट धक्क्याला लागतंय चेकआउटला.
चेकआउटला आली.
यास, आणि या सर्व बोटी दिसतात त्या त्याच आहेत, त्यावर तो त्याचा व्यवहार सगळा त्याच आहे. तुम्हाला डायरेक्ट फिरवायला नेणार ते.
आता हे गॅपमध्ये कसे घुसवते काय माहिती. तर आता आम्ही फायनली निघतो बोटीमधून बाहेर. येस, तर आम्ही फायनल बोटीमधून बोटीला आतमध्ये जागा नाही, त्यामुळे एका बोटीतून दुसऱ्या बोटीत असा निघायला लागतंय. आम्हाला बोटीमधलं ते कुक होतात जाम पटले आहेत. म्हणून काय बोलतास?
एक नंबर.
एक नंबर. अजून तुला काय आवडलं तिथला?
जेवण क्वालिटी पण एक नंबर आणि ट्रेड पण एक नंबर केला त्यांनी आम्हाला.
येस येस, म्हणजे काय पण मागायला बिंदास देत होतं, कसंही घाण करा काय करा काय बोलून.
बिंदास देत होता, काय बोलत नव्हते.
यस, पटले आहे दरम्यान सर्वांना कुक आणि बोट पण पटले, काय टेन्शन नाही, पैसा वसूल आहे.
पैसा वसूल.
त्यामुळे जमलास तर नक्की या आणि एन्जॉय करा एक रात्र एक दिवसाची. हा थेट निघू आपण ठेकडी.